अरे भाई, तुम्ही इलॉग, अरे इलॉग नाही, ब्लॉग बघायला आला, ब्लॉग ना ब्लॉग तर बघायला आलात असाल तर Rashmita popeta, पोपेटी ना पोपेटा हिला सबस्क्रायबर करा आणि पुढे येईल ती व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. पुढे येईल नाही ग, आता टाकन ती व्हिडिओ बघायला भेटेल, तर लगेच जाऊन सबस्क्रायबर करा.
तर दहीहंडी आता फुटतच आहे. तर सगळ्यांची उत्सुकता फक्त बघण्यात, कोण फोडल, माझा पोऱ्या फोडल, तिचा पोऱ्या फोडल का त्याचा पोऱ्या फोडल, म्हणून सगळे बघण्यात उत्सुकता मग्न झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आमच्या गावातली सगळी पब्लिक, सोमटणे गावाची सगळी पब्लिक बघू शकता. आमच्या बायका सगळ्या कामाला झुपल्या, कोण नाही बायका यावर्षी बघायला. सगळी आमचा दादा काका मामा मामा पण आले, पण आमचा दादा बिदासा काका बिकासा मामा आजोबा आजी सगळे आलेले आहेत. पण आमच्या बायकांना सगळेच काम आहेत म्हणून बायका आलेल्या नाहीत. कपडे धुवायला भांडी घासायला थांबले.
जो तो येईल तो वरती बघतंय कोण फोडल कोण फोडल, ह्यो वरती चढते तो. पोरांची इकडे मस्ती चालूच होती. तर बघू शकता नुसती खालती वरतान वरती वरतान. ती रशी लहानपणी तर आमचे ते साईडचे काका होते ते ओढायचे, पण ती भांडणं भरपूर मोठी झालेली गाववाल्यांची म्हणून ते टाकूनच दिला. तर आता परत लहान मुलांची सुरुवात झालेली मजाक मस्तीची. तर बघू शकता तुम्ही, बघा तर सगळी वरती बघतच आहेत. ते बघ पोरांचं इकडे भलताच चाललाय खेचाखेची वाडावडी. तर बघू शकता चिखला बिकलात लोळलेलाच आहे या पोरांना. तर काय बाबा सांगायलाच नको, बारीक पोरा म्हणजे पक्कीच मजा करतात.
बारक्या पोरांची दहीहंडी फोडून झाली, आता मोठ्या पोरांची पोराला घेतली, पण बारीक पोरा काय ऐकतात का, त्यांचा जरा यागलाच चाललेला आहे एका साईड.
सगळी डोक्यावर आत्मर, यो चढतोय का तो चढतो, तो म्हणतोय मी खालती राहतो, यो म्हणतोय मी खालती राहतो, तो म्हणतोय मी वरती जातो, तो म्हणतोय मी सगळ्यांवरती चढतो. अरे इकडं प्लॅन व प्लॅन, पण इकडं पोरा सगळी पाण्यात नाचत होती. पाण्यात नाचता नाचता एक गचाकला का नाही बाबो बाबा, यो रड गाणं घातला त्याने नुसार र. हे काका म्हणतात माझी हिरो करावं काका हो, तुमची पण घेतली, तुम्ही काय टेन्शन घेता, तुम्ही पहिलं पुरं दिसता बघा, तुम्ही टीव्हीला दिसाल बोललं Rashmita popeta यूट्यूबला टाका, येईल तुमची व्हिडिओ मग. <laughs> इकडे तयारी चालूच चाललेली बघा. इकडं कोण राहते कोण, अरे थांबा म्हणा पण घ्या. यो घुसला मधीन तो कांद्यावर टाकला, त्याने कांद्यावर टाकला, याने कांद्यावर टाकला, लगेच दुसरा तर चाल, एक पहिला तर झालेलाच, पण दुसऱ्या थरावर कोण सराचा हा प्लॅन चालूच होता. तर दुसरा पण घेतला आहे, पण बघू आता काय होतंय. पण इकडे या पोरांचा चिखलात ना ते आमचं दीपक काका ऐकताय का, आणला नातूला खेचत खेचत इकडे. हिरियोमध्ये तुम्हाला दिसतच असेल बारीक पोरांची मजा बघा. बाबा त्या पाण्याचा आता दुधाचा चहाच करून टाकलेला, नुसती जाऊन त्यांना गचकत होती. इकडे आमच्या काही महिला मंडळ बचत गट आलेल्याच होत्या, पण खूप संख्या कमी यावर्षी. पहिले तर भरपूर यायची बाबा, पण यावर्षी पाऊस पण होता. पण असं त्यांना पाऊस असला तरी काय आला यायचं होतं. पण आमच्या बायका घरीच, आम्हाला पहिली दही हंडी फुटली तरी पत्ता नव्हता, तेवढ्या हंडी फुटलीच. इकडं तर हंडी फुटलीच बोललो आता. या बघा दे दनादन दे दनादन फोरली बाबो, याने ते उलटीच करून फोरली बोललो मस्तच. आता लो ह्यो कसा उतराचा टेन्शन आला मला, टांगूनच राहिलेला रशीला. परत पोरा उभी राहिली, मग थांब थांब बोलली, मग त्याला उतरवला असते असते करून. आणि मग काय गोविंदा रे गोपाला त्या गाण्यावर पकी नाचायला लागली. अरे असती पोराव. बिचाऱ्याने अंडी फोडली तर फोडली ना, त्यालाच पाण्याने लोळवला, पक्की सगळी हसून फुगली. यो पाणी उडवत सगळी वाटच लावून टाकली त्या वाटच लावून टाकली त्या बालच्या त्याला पाण्याने या पोरांचं वेगळंच चाललेलं एका साईडला, बारीक बारीक पोरांचं. उत्सुकता असते ना लहान पोरांची, दहीहंडी फोडण्याची मजाच काही वेगळी असते. पण तेवढ्यानं आमचं कांता काका, अगं ये पोरी माझी हिरवी घे. खरंच पण असं कोणतरी बोलणारी माणसं सगळ्यात कमी भेटतात. बायका का तर बाबा आमचं डेंजरच आहे. बाबो यो सासावरती चालला बाबा, तो बोला आता मारा काचाकच काचाकच जायला म्हणते मला पोराची आहे, माग्या काकाचा पोर आहे, माग्या काका सारखा असेल तो बाबो. त्याने काही दही हंडी सोडली नाही, लास्टपर्यंत पकडून राहिला. दही हंडी चालली खालती, सगळी पब्लिक हसायला लागली त्याला. त्याने काही दही हंडी सोडली नाही, त्यानेच पोरली वार ना आणली खेचत खेचत खाली. याचं तर काही ऐकलाच. इकडं बघा काय करतोय यो, याला टांगलाय पाईपाला. मग या काका ऐकतंय का सशाला वरती चढवलं. अरे सशा तो काय दही हंडी आहे का? अरे त्याला ते पैसे काढायचं होतं, तिथनं तो चढत होता, रशीवर चढायचा होता, म्हणून मग या का त्याला वरती चढवत. परत लहान पोरांनी परत दहीहंडी म्हणजे वरती पैसे राहिलेलं फक्त दहीहंडी ते सशाने खेचलेली खालती, म्हणून परत दहीहंडी लावली आणि ते पैसे काढायला पोरांना परत चढवलं.
<laughs> याला वरती हसता हसता याची पॅन्टच यायची बोललो खाली. अरे सोड त्याला. <laughs> जी या पोरांचा यागलाच तर बघ आता इथून जराजी काय आहे एकदाच मॅनकाट याचा बोललो अंगावर आया घ्यायला गप्पाकला खाली. अरे लागल पोरा, हल्दीची पोरा काय मजबूत आहे का पहिली सारखी शेता बिताव कामा बिमा इथं शेताची कामा करताना तो एकदम मजबूत बाई. तुम्ही नुसती शाळेत जातो, घरी येतो, जराशी खेळतो, परत शाळेत जातो, याच चाललाय. अरे पोरे ह्या उतर रे सश्या, तुझा मी आणकाटच मारणार आहे, ऐकतंय. अरे पोरा ऐक ऐक ऐक, हे बघ यो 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 पोऱ्याला काही समस्या एवढा मोठा तरी त्याला वरती चढवतंय. अरे यो इकडे याला सांगितलं स्वराला, मग याने घेतला स्वराला रशी, का माहिती स्वराला घेतलेली, त्या रशीवर होतं पैसे, त्याने हांडी आणली सशाने खाली, मग पैसेच ठेवून आला वरती बाबा. परत मग रशी स्वराला सांगितली, पण तरी पण ऐकत नाही ती बघ. तरी व एका एक चरवला, दोघांवर तीन चरवलं, तिघांवर पाच चरवलं. अरे भाई तिथं काही यागलाच चालू होता. अरे ह्यो तांगड्या दोन वरती करते चाललाय काय? अरे हो बोललो इकडं पैसे राहिलेलं करायचं ते करायला I I I यो आला बोललो खाली. अरे ते बघ 20 रुपये राहिले आणि ते पण घे. अरे देवा 20 रुपये सोडून आला यो खालती. आता बोललो परत थरकांचा तरी लावतील त्या बघ, सगळ्यांचं लक्ष वरती त्या 20च्या नोटीवरती. पण ती काय मजा वेगळीच असते रे बाबा, काय सांगू तुम्हाला. या बघ इकडं काही वेगळाच चाललाय पोरांचा, नाचा तुम्ही. काय झाली दही हंडी पडून चालली सगळी घरी. अरे घरी नाही चालली तर त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं महाप्रसादाला घरी या, पण आता काय जास्त करून लोक घरीच जातात जेवायला, असे जेवत नाही का तर उपास असते. पण खरंच सांगते तो महाप्रसाद खायला आणि त्याच दिवसाची मजा जेवण्याची काही वेगळीच असते. खरंच महाप्रसादासाठी कोणी लाजू नका, जेवायला नक्कीच जा, कारण का तो हा वर्षातून सण येणारा असतो आणि आपण नेहमीच घरी जेवत असतो, कधीच तरी महाप्रसादासाठी दुसरीकडे जायचं असतं जेवायला, असं माझा म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला माहिती नाही. तेवढं आमचं काका म्हणतात अगं हे पोरी माझी हिरो घे बाबा. मी बोललो तुमची व्हिडिओ पहिले घेतली मी, काही टेन्शन घेऊ नका. तेवढं आमचं बाई काका काय दोन बोटा करता, अहो बाई एका लक्ष आहे, तुम्ही काय काळजी करू नका. असा आता रो असं बाका आमचा राज
सांगतो बाबडा तू एक नंबर दिसतोय.
तुझ्या आताची केलेली मग आहे.
पहिली दहीहंडी फुटते त्यांची तर जेवण असते. मग महाप्रसादासाठी काही जेवायला लोक चाललेलीच होती. तर आम्ही बोललो चला आम्ही जरासं घरी जाऊन मग येतो परत जेवायला, म्हणून आम्ही इकडे थोडीशी व्हिडिओ केली आणि मग घरी चाललेलो. जेवण तर एक नंबर.